संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेत्यांना तुम्ही आमच्या दारात यायचं नाही, आम्ही तुमच्या दारात येत नाही, ही मोहीम सध्या राबवली जात आहे. कोणत्याही नेत्याला, कोणत्याही पक्षाचा असेना, त्या प्रत्येक पक्षाच्या नेत्याला पुढील काळामध्ये बंदी घालण्यात येईल अशा पद्धतीनं ग्रामस्थांच्या वतीने विरोध करण्यात आला. तर प्रणितीताईंनी अगदी अतिशय चांगली भूमिका घेतली. प्रत्येक मतदारसंघामध्ये अगदी प्रत्येक गावातून 2 उमेदवार देण्याची प्रत्येक गावानं भूमिका घेतलेली आहे.
मनोज जरांगेजींच्या समर्थनात राहुल नार्वेकर आणि पूर्ण बीजेपी आम्हाला बोलूच देत नाही, आमचे माईक बंद करते आणि सभा तहकूब करते. आज आपण सगळे एक आहोत. आपण विरोध आणि निषेध हा बीजेपीचा केला पाहिजे, निषेध पण आमच्या करून चालतं.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
solapur लोकसभेच्या संभाव्य उमेदवार काँग्रेसच्या praniti shinde या सध्या गावभेट दौरा करत आहे आणि या गावभेट दौऱ्यात त्यांना मराठा बांधव आरक्षणाच्या संदर्भाने घेराव घालत आहेत. तर काल रात्री मोहोळ तालुक्यातील पेनूर गावात देखील त्यांना घेराव घालण्यात आला होता. आपल्यासोबत या गावातील ग्रामस्थ आहेत. ते नेमकं काय संवाद झाला praniti shinde आणि या ग्रामस्थामध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, आपल्या गावात praniti shinde आल्या होत्या, आपण त्यांना आरक्षणाच्या संदर्भाने काय प्रश्न विचारला?
तर काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जी काही SIT चौकशी लावलेली आहे ती चौकशी रद्द करावी म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेत्यांना तुम्ही आमच्या दारात यायचं नाही, आम्ही तुमच्या दारात येत नाही, ही मोहीम सध्या राबवली जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर काल praniti shinde या पेनूर गावामध्ये आल्या होत्या आणि त्यांना ग्रामस्थांच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना गावामध्ये प्रचार करण्यास मज्जाव करण्यात आला.
praniti shinde आणि जे ग्रामस्थ होते त्यांच्यात काय संवाद झाला, काय बोलणं झालं?
प्रणितीताईंना सांगितलं की आमची सकल मराठा समाजाची जी काही मागणी आहे OBCमधून आरक्षण, ती मागणी मान्य होईपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील जे भूमिका घेणार आहेत ते सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना जी काही पूरक भूमिका असेल तोपर्यंत कोणत्याही नेत्याला, कोणत्याही पक्षाचा असेना, त्या प्रत्येक पक्षाच्या नेत्याला पुढील काळामध्ये बंदी घालण्यात येईल अशा पद्धतीनं ग्रामस्थांच्या वतीने विरोध करण्यात आला.
praniti shinde यांनी मग ग्रामस्थांच्या प्रश्नांना काय उत्तर दिले आणि अधिकाऱ्यांशी वगैरे बोलणं झालं का त्यांचं?
तर खरंच मी एक सकल मराठा समाजाचा कार्यकर्ता, या पेनूर गावामध्ये सुद्धा प्रथमतः मी या सकल मराठा समाजाच्या वतीनं जे काही पूर्वी उपोषण सुरू केलं होतं त्याचा भाग बनलो होतो, प्रथमतः सुरुवात केली मी. आणि तर प्रणिताईंनी अगदी अतिशय चांगली भूमिका घेतली. त्यांनी जे काही इथले प्रश्न जे होते, जे आता पोलीस भरती येणार आहे, नंतर बाकीच्या काही जे काही परीक्षा आहेत त्या परीक्षेसाठी मराठा समाजान जे काही कुणबीमधून कुणबी ज्यांचं दाखले मिळाले आहेत ते दाखलेसुद्धा प्रांताधिकारी कार्यालयामध्ये पेंडिंग आहेत. तर त्यांनी अगदी इथं समाजाच्या तरुणांबरोबर चर्चा करून अगदी प्रांताधिकाऱ्यांना स्वतः वैयक्तिक फोन लावला आणि जो काही 2 दिवसामध्ये, येत्या 2 दिवसामध्ये दाखल्याच्या बाबतीमध्ये कार्यवाही करावी असं त्यांनी अगदी स्पष्ट निर्देश दिले. आणि ही एक भूमिका त्यांची अगदी स्वागतार्ह आहे.
जे काय मराठा समाज बांधव आहेत त्यांची सोलापुरात मीटिंग देखील झाली आणि या मीटिंगमध्ये या लोकसभा मतदारसंघातून उमेदवार देखील घोषित केलेले आहेत. मग या मराठा बांधवांच्या भूमिकेकडे आपण कसं पाहताय?
तर प्रत्येक मतदारसंघामध्ये अगदी प्रत्येक गावातून 2 उमेदवार देण्याची प्रत्येक गावानं भूमिका घेतलेली आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने प्रत्येक गावातून 1 किंवा 2 उमेदवार देण्यात येणार आहेत आणि आमच्या गावातून सुद्धा एक उमेदवार आम्ही निश्चित केलेला आहे आणि आम्ही तो उमेदवार जे आहे तो ग्रामस्थांशी चर्चा करून अगदी लोकवर्गणी करून आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार देणार आहोत.
आता इतर पण पक्षाचे राजकीय नेते हे प्रचारासाठी गावोगाव फिरत आहेत, या ठिकाणी येऊ शकतात, राष्ट्रवादीचे सुद्धा येऊ शकतात, त्यावेळेस आपली काय भूमिका असेल?
तर माझं सुद्धा हेच म्हणणं आहे. आता मी प्रथमतः मी सांगतो, मी तुकाराम माने, मोहोळ विधानसभा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. परंतु मी प्रथमतः समाजात पहिल्यांदा मी समाजाला प्राधान्य देतो आणि समाजाचे जे प्रश्न जे आहेत त्यामध्ये मी पक्ष संघटना जे काही सगळं जे आहे ते बाजूला ठेवून अगदी समाजाच्या हिताचे जे काही गोष्टी ज्या आहेत आणि समाजाचे जे प्रश्न जे आहेत ते अगोदर मांडायला हवेत यासाठी मी भूमिका घेतलेली आहे. आणि तर माझं एक असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये जर लोकसभेच्या निवडणुका आहेत, अगदी बिगोल 1-2 दिवसामध्ये वाजणार आहे आणि प्रत्येक नेते मंडळी या ठिकाणी येणार आहे, तर एवढं एक सांगतो की पेनूर गावामध्ये कोणताही पक्ष असू द्या, काल प्रणिताईंना विरोध केला, उद्या अगदी भाजपचा कुठला उमेदवार इथं असेल, दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा उद्या उमेदवार या प्रचाराला येणार आहे आणि त्यांनासुद्धा हीच भूमिका या सकल मराठा समाजाच्या वतीने घेण्यात येणार आहे की प्रत्येक पक्षाच्या पुढाऱ्यांना इथं गावबंदी होणार आहे.
आपण एका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर आपण सकल मराठा समाजाच्या वतीने उमेदवार देखील देणार आहात म्हणत आहात. मग आपण नेमकं आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या बाजूने जाणार की सकल मराठा समाजाच्या वतीने जो उमेदवार देण्यात येणार आहे त्याच्या बाजूने जाणार?
अगोदर आम्ही सकल मराठा समाजाच्या बाजूनं आम्ही निर्णय घेणार आहोत. मी अगोदर प्रथमतः सांगितलं की सगळे पक्ष संघटना बाजूला ठेवून अगोदर समाजाच्या हिताच्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या कराव्यात. आणि ह्या पेनूर गावामध्ये इतर पक्षाचे इतके नेते मंडळी आहेत की माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला सुद्धा राजकारणामध्ये उतरावं लागलं. मी प्रथमतः सामाजिक कार्यकर्ता समजतो आणि पेनूर गावामध्ये इतर पक्षाचे इतके पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा प्रथमतः समाजाच्या हिताची भूमिका घ्यावी असं मी त्यांना या निमित्तानं आवाहन करतो.
जे मराठा बांधव आहेत आणि इतर पक्षाचे देखील पदाधिकारी आहेत, त्या मराठा बांधवांना का आवाहन कराल?
तर मी त्यांना आवाहन करेन की अगोदर आपल्या समाजाचा जो काही प्रश्न जे आहे, जो ज्वलंत प्रश्न आहे, मनोजदादा पाटील यांनी जो मांडलेला आहे आणि अगदी तो शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे आणि आज ते आंदोलन पूर्ण उधळण्यासाठी म्हणजे अगदी शासन जे हे काही तीन तिघाडी सरकार जे आहे ज्या पद्धतीनं खालच्या पातळीला जाऊन ते उधळून लावण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे आंदोलनच मोडकळीत काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर माझं इतर पक्षातील नेते मंडळींना सुद्धा माझं सांगणं आहे की जे मराठा नेते मंडळी आहेत त्यांनी अगोदर स्वतःचा पक्ष बाजूला ठेवून अगोदर आपला समाज हा आपल्या समाजाला प्राधान्य देऊन समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी अगदी भूमिका घ्यावी आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी आपला सुद्धा हातभार लावावा.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या सकल मराठा समाजाच्या वतीने जे उमेदवार देण्यात येणार आहेत त्या उमेदवाराला मदत करावी. जे काय इतर मराठा समाजाचे जे काय पदाधिकारी आहेत, पक्षाचे तालुका अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, त्यांनी प्रथम समाजाला प्राधान्य द्यावं अशी भूमिका या बांधवांनी घेतलेली आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.